माझ्या मुलींना सासरी त्रास होतो, संजय राठोडांविरोधातील चित्रा वाघ यांच्या याचिकेवर वडिलांचा मध्यस्थी अर्ज. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना तत्कालीन मंत्री संजय राठोड यांच्यावर एका मुलीच्या आत्महत्येप्रकरणी गंभीर आरोप झाले. त्यावेळी विरोधी पक्षात असलेल्या भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी या सगळ्याच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत संजय राठोड यांच्या विरोधात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. मात्र या प्रकरणाशी संबंधित बातम्या आल्यानंतर आमच्या कुटुंबाची प्रतिमा मलिन होते, माझ्या मुलीसंबंधी बातम्या येतात तेव्हा त्यांना सासरी त्रास होतो, असे म्हणत महिलेच्या वडिलांनी चित्रा वाघ यांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या जनहित याचिकेत मंगळवारी मध्यस्थी अर्ज दाखल केला. ही याचिका राजकीयदृष्ट्या प्रेरित असून कुटुंबियांची बदनामी होत आहे, त्यामुळे ही बदनामी थांबवा अशी विनंती या तरुणीच्या वडिलांतर्फे उच्च न्यायालयात करण्यात आली. जनहित याचिका दाखल केल्याबद्दल कोणत्याही राजकीय व्यक्तीला आपला विरोध नाही, परंतु कोणतेही आदेश देण्यापूर्वी आपली बाजू ऐकण्यात यावी असंही तरुणीच्या वडिलांनी अर्जात म्हटलं. आपला कोणाविरोधात राग किंवा तक्रार नाही, मात्र माझ्या मुलीच्या मृत्यू प्रकरणी दाखल जनहित याचिका राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं वडिलांनी न्यायालयाला सांगितलं. फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये संबंधित महिलेने राहत्या घराच्या बाल्कनीमधून उडी मारून आत्महत्या केली होती. या आत्महत्येशी संजय राठोड यांचं नाव जोडण्यात आलं होतं. राठोड महाविकास आघाडीत असताना वाघ यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी न्यायालयात जनहित याचिका दाखल केलेली होती. Bureau report, S B N Marathi, Mumbai.